महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख. भारताच्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनाला 68 वर्ष पूर्ण झाले. देशातील वंचितांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. या निमित्तानं दादर येथील चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी उपस्थिती लावली. आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज 6 डिसेंबर रोजी यांनी चैत्यभूमीला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईतील दादरमधल्या चैत्यभूमीवर भीमसागर उसळला आहे. यावेळी चैत्यभूमीवरील स्मृतीस्थळाला पुष्प अर्पण करून आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि समाजसुधारक, लेखक, पत्रकार असे व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत. इतकंच नव्हे तर त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणूनही ओळखलं जातं. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे देशाला सर्वोत्तम संविधान प्राप्त झालं. डॉक्टर आंबेडकर यांचा संदेश देशाच्या हिताचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया, असं आवाहन आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केलंय.